तुम्हाला सर्वांना वाटलं असेल की मी काहीतरी पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांच्या एकजुटीने पहिली घोषणा काय होती त्या एका नावाने केलेल्या हिंदू हृदय सम्राट करून देण्याची गरज नाहीये पण शिवसेनेची स्थापना मुळामध्ये मुली पुत्रांवरती अन्याय होऊ न देण किंवा अन्याय होत असेल तर त्यांना तोडून मोडून टाकणं या प्रकारे अरविंद आपण जे म्हणाला की धार खंड आकाशी लक्ष तिथे तिला पाशी एक गमत म्हणून पाहिलं तर तुम्ही सगळे जण ग्राउंड स्टाफ आहात म्हणून या विमानाच्या घरी आकाशात पडत असतात काय बात तर आकाशात घरी असतात तशी गिदार असतात चिंता नेहमी आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते ती या गिलाड्यांपासून असते कारण एकदा का एकजूट तुटली तर लसके तोड्याला आपले शत्रू मोकळे असतात आणि ज्या क्षणी मी ही वाटली त्याच अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमुख खायला भेटलो तर अमुख म्हटलं नाही करणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला हो आहे शिवसेनेवरती भरोसा आहे हो आणि हा विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना जिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे कसा विजय नको आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो ती एक भावना पाहिजे हृदयातून आली पाहिजे आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेच हे तुम्ही या निमित्त दाखवून दिलेलं आहे या सगळ्या कंपनी एक असतात जात असतात आपण कोण आणणार कंपनी आता सुद्धा ती काय सेलेबिना वगैरे होती आपलं थोडीच कोण लागतं आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी की होती तुर्कस्तालची होती आम्हाला कुठे नाही आता नवीन कंपनी कुठली आली आहे कुठली आले असेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देतं इकडे काही की आम्ही म्हणजे त्या लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला आक्षेप घेतला कंपनीचं काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणारी तुमचीच केंद्रात सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे हे तुमचे सगळे बगल बच्चे आणि मित्र तेच ह्या कंपन्यांबरोबर मदत करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनीची तुम्हाला रस्त्यावरती ठेवून दुसरे लोक तिकडे भरायचे आता या डावपेचापासून या वेळेला आपण चांगला सामना करून त्याला उत्तर दिलेलं आहे मी तुम्हाला सगळ्यांनी एकच हात जोडून विनंती करेन या विजयावरती आपण संकट विजय म्हणण्याविषयी संकट जे परतवून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद आहे संजय आहे तिथं सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे तुम्ही मला कळवा यांना कळवा आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले लक्ष तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणामध्ये कसे तुकडे करायचे ते आपण सगळे एकत्र करून मला असं आहे की आपण सगळेजण काही त्याच्यातले कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी रटाळ सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक एकजुटीने एकत्र राहा पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही जय हिंद